एवढ्या ट्रिपा काढल्या. आता मी ट्रिप काढली नाही, मी साड्या वाटल्या नाही, मी त्या भानगडीत पडलो. आपल्याला माहिती जाहीरपणानं सांगेल, यांनी ट्रिपा काढल्या, गरीब काढतो का यात्रा? आणि मग आता सभेमधून पैसे गोळा करतात, कुणी लाख रुपये देतं, कुणी 50,000 रुपये देतं. मी लोकांनी मतं द्यायची आणि पैसे द्यायचे. हा, तुम्हाला माहिती आहे, मग असे लोक येते का आणि मदत तरी देतील का? इतकी नाटकं. परत सांगतो, मी माळकरी, माळेची शपथ घेतो, मी कोणाचा रुपया काढला. आणि दुसऱ्या दिवशीपासून सगळ्याकडे स्टेटसला ठेवले. लोकांनी सुरुवात केली, याची एवढी बिल आहेत, त्याची तेवढी बिल आहेत. माझ्याकडे तर GST सहित लोकांची बिल आहेत. आता याला सांगणार नाही मी, मी ते निवडणूक आयोगाला देणार, मी ते इन्कम टॅक्सला देणार की बाबा हा लोकांना सांगतोय मी कुणाचं देणं नाही, तर त्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख ॲफिडेविटमध्ये केला नाही. ॲफिडेविटमध्ये तुमची किती प्रॉपर्टी द्यावी लागते, तुमच्या गुन्हे आहेत त्या द्याव्या लागतात, तुमच्यावर कर्ज किती ते द्यावं लागतं. आता लोकांचे पैसे देणे कर्जच आहे ना. बाजीराव जाधवाचे 40 लाख रुपये का दिले नाही? रोकडेचे 30 लाख रुपये का दिले नाही? त्यांनी तर मला येऊन बिलं दाखवली. आता ते सगळे आता गावोगावी फिरतात, दाखवलं का तुम्ही? नाटकी किती म्हणून सांगायचं, मी 40,000 ज्ञानेश्वरी वाचल्या, ज्ञानेश्वरी वाटल्या म्हणे 40,000.
आळंदीचं बिल तसंच आहे.
हा,
ज्ञानेश्वरीचं बिल तसंच आहे. पवारांचं.
हे पवार म्हणून आहे, यांच्याकडनं ज्ञानेश्वरी आहे, त्यांचं बिलच दिलं नाही. ज्ञानदेव पवार.
ट्रॅव्हलचं बिल पण नाही आलं.
त्याच्यानंतर त्यांनी एक भजनी मालिका ते सुद्धा मला येऊन भेटले, त्यांचे 87,000 रुपये त्यांनी दिले. आता दान धर्म. तर एक मला सांगा, वारकरी म्हटले की आपली भूमिका काय असते?
कुणाचं गोड वाईट आहे.
साधा सरळ सहिष्णू, हे तर बरोबर आहे की नाही? कुणाच्या आध्यात नाही मध्यात नाही, आध्यात शुद्ध विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता जे तोंडात काही येतं सारखं दिलीप मोहिते दिलीप मोहिते दिलीप मोहिते, दुसरं काही नाहीच. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री झोपतो का होतो काही ते मला काही कळत नाही. त्यांनी माझ्या कार्यकर्त्याला फोन केले, अण्णांना सांगा ना आता तुम्ही माघार घ्या म्हणून. अरे मला एक सांगा, तू काय मला मतं दिली नाही, तू माझ्या पक्षाचा नाही, तुझा काय संबंध मला सांगायला?
पण एक यांना माहिती आहे की दिलीप मोहिते बाजूला गेल्याशिवाय आपल्याला संधी मिळणार नाही. मग मरकळला गेले, शपथ घेतली, सत्तेप्रमाणे वागले का? आणि ते आता सगळे एकत्र आहेत का? तुम्ही सगळी मंडळी भौतिक राजकारणात फार हुशार आहात, तुम्हाला माहिती आहे आता कोण कुठे आहे, कोण कुठे आहे, कोण कोणाचा कार्यकर्ता कुठे काम करतो, काय करतो, सगळं तुम्हाला माहिती आहे. आहे का अशी परिस्थिती? नाही आहे.
हॅलो.
माळ्याची शपथ काय घेतो ना, मी वारकरी आहे, मी आता काय काय ते इतकं खोटं बोलायचं की विचार.
चालू.
पण त्याच्याबरोबर आणखीन एक नवीन टोळी तयार झाली, हिरामण सातकर. मला एक सांगा, खरेदी विक्री संघ स्थापन केला माळी फौजदार, मार्केट कमिटी स्थापन केली माळी फौजदारांनी. आता तुम्ही आयते तिथं मालक झाला. गेल्या 50-60 वर्षामध्ये खरेदी विक्री संघ कुठे नेऊन ठेवला हो? मूळ खरेदी विक्री संघाची जागा तुम्ही भाड्याने दिली, पेट्रोल पंप भाड्याने दिला, सहकारी ऑइल मिल काढली, एकही डबड तिथनं गाळलं नाही, ते अजून अस्तित्वात आहे. सहकारी मुद्रणालय काढलं, तुम्हाला दिसले कुठं? सहकारी वाहतूक संस्था काढली, दिसली तुम्हाला कुठं? सहकारी पतसंस्था काढली, दिसली कुठं तुम्हाला? आणि खरेदी विक्री संघामधनं जे जे संचालक आहेत पठाणरावांनी सांगावं, पत्ता मिळाला का?
मिळालंय का?
कागदावर आहे का विचारा.
आता हे सभापती होते, हे सभापती होते, आणि त्यांना विचारा, जो मॅनेजर आहे त्याला मुदतवाढ दिली.
कागदावर नाही.
मला सांगा ना, मॅनेजरला पगार 90,000 रुपये, हा, आणि वय 72 आहे, 74 असेल. हा, बापूचं 73 म्हणजे 74 वय. 74 वर्षाचा माणूस मॅनेजर राहू शकतो का? आता विलास कातकर सभापती, मुदतवाढ मॅनेजरला, हे म्हणतात मी सह्याच नाही केल्या, यांच्या सह्या मारून टाकल्या. येईल आता त्या सगळ्या गोष्टी. आता पण प्रेमात होते त्यामुळे काय बोलले नाही ना. आणि तुम्ही आज एक मॅनेजर आहे का खरेदी विक्री संघाचा, तालुक्याच्या आमदारावर टीका करतो, किती घाणेरडी टीका केली हो, पडली तुम्हाला? एखाद्या मॅनेजरनी, नोकरी करणाऱ्या माणसानं तालुक्याच्या आमदारावर टीका करताना जी ताळतंत्र सोडली या तालुक्यातल्या जनतेला पडली.
आता बाबाजी काळे हे त्यांचे जावई, त्यांना माझी विनंती, आता एवढे 40,000 तुम्ही वाढले, अजून एक नाना टाकळकरला नेऊन द्या ना, वाचू द्या, त्यांच्यात पहिला फरक पडतोय. आता तुमचे प्रचारक आहेत, गावोगावी सभेमध्ये बोलतात, पारोशी भाषा त्यांची तुम्हाला माहिती आहे, तर होळकरांना चांगली पाठ आहे त्यांची पारोशी भाषा, उचकारा डावकारा बोलायचं, पारोशी भाषा ज्याला म्हणतात तशी सगळ्यांना बोलताय, तो पडतोय त्याला माहिती. आतापर्यंत इतिहास आहे त्यांचा तसा, स्वतःच्या आयुष्यात आता काही करता आलं नाही आणि दुसऱ्याचं वाटोळं करणं एवढा धंदा आयुष्यभर त्यांनी केला. आता हे सगळे लोक माझ्या विरोधामध्ये भाषणं करतात, त्या कर्तृत्ववान माणसांनी काय काय केलं ते एकदा सांगावं ना. कालच्या सभेमध्ये देवेंद्र बुटे यांना त्यांनी आणलं. देवेंद्र बुटे असं म्हटले की आमदारांनी मागच्या वेळेला सांगितलं होतं की मी पुढच्या वेळेला उभा राहणार नाही. सांगितलं होतं ना, मी कुठं नाही म्हणतो. ज्या लोकांनी मतं दिली त्यांना मी सांगितलं होतं. मी मेळावा घेतला, त्या सगळ्या लोकांना विचारलंय मी परत उभा राहू का,
हो, आम्ही सांगितलं.
आपण याला मेळावा घेतला लोणावळ्याला, मी शेवटपर्यंत म्हटलं की तुम्ही मला सांगा, तुम्ही नाही म्हटलं मी थांबलो, माझं काही त्याच्यामध्ये दुपारी मी प्रचार सुद्धा चालू केला होता.
हो.
तुम्ही सगळे म्हणले नाही, मला त्या पार्टीमध्ये एकाने उमेदवारी मागितली नाही, सगळ्यांनी सांगितलं दिलीप मोहितेला उमेदवारी, माझ्या पार्टीने निर्णय घेतला. आता देवेंद्र बुटेंनी एक मेळावा घेतला होता नीलकमलला, ठीक आहे, आणि त्याच्यात सांगितलं मी माझ्या आयुष्यामध्ये दिलीप मोहितेला कधी मतदान केलं नाही. अरे तुम्हाला मतदान नाही केलं तर तू म्हणतोय कशाला मला? की तुम्ही लोकांना सांगितलं होतं तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये कधी प्रचार केला नाही, तुमचा माझा गाडीचा संबंध नाही. काय या वळसे पाटलांच्यामुळं तुमचं आज दोन घास तुम्ही सुखाने खाताय, त्या वळसे पाटलांना सोडून सुद्धा तुम्ही गेलात ना. आता त्या विषयावर मी बोललो तर इतक्या मिरच्या लागतील की विचारपूस सोय नाही. आहे आपलं इज्जतमध्ये राहा, तुमची वकिली चालली नाही, बापाच्या पुण्याने तुम्हाला ते अध्यक्षपद मिळालं, त्याच्यावर तुमचा प्रपंच चालतोय. आता नाना जोडीला आलाय, दोघे मिळून काय आता करणार देव जाणे त्या संस्थेचं, मला माहीत नाही. पण ही सगळी मंडळी आता माझ्या विरोधामध्ये प्रचार करायला लागली, चुकीच्या पद्धतीने बोलतात, चुकीच्या पद्धतीने वागतात.
आणि आता निवडणूक त्यांनी भागावर नेऊन ठेवली. मग हिरामन सातपुते सांगायला लागले, आपल्या भागामध्ये पहिल्यांदा ही संधी मिळते. अरे आत्तापर्यंत खेड तालुक्यातल्या जनतेने 50-60 वर्ष तुमच्या इकडे खरेदी विक्री संघ सोपवला, तुमच्याकडे वाहतूक संस्था सोपवली, तुमच्याकडे ऑइल मिल सोपवली, तुमच्याकडे हे सगळ्या 5-6 संस्था दिल्या. त्यावेळेला भागाचा विचार केला नाही ना, त्यावेळेला कुठं भागाचा विचार केला? तुम्ही इतकी वर्ष त्याचा मलिदा खाल्लाय, शब्द आम्ही बोललो नाही. माणसं कर्तृत्वाने मोठी होतात. तुमची कर्तृत्वच अशी आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही मिळेल असं मला वाटतं. तर माझी विनंती अशी आहे की आपल्याला त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही, आपल्याला उत्तर 20 तारखेला द्यायचं. मी तर तुमच्या गावात काय विकासाची कामं केली, सध्या गावांमध्ये काय विकासाची कामं केली ना, केली नसेल तर नाही म्हणून सांगा. जे केलं ते केलं. तुम्ही मला सांगा, मी आता 3 वेळा आमदार झालो. मी जिल्हा परिषदेमध्ये शरद मोठे पाटलांना उमेदवार द्यायला लावली, त्यांना जिल्हा परिषद सभापतीपद मिळालं. अरुण चांबरेला जिल्हा परिषद त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली. या ठिकाणी आपण निर्मलाताईंना निवडून दिलं, निर्मलाताईंना संधी दिली. अध्यक्षपद हे मंत्रीचा दर्जा असणार आहे. तुमच्या गावाला कोट्यवधी रुपये तुमच्या गावामध्ये आले, विकासाची कामं. त्यांनी सांगावं कधी त्यांच्या कामात जाऊन मी हस्तक्षेप केला? कधीच नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, चांगलं काम करा, तालुक्याच्या जनतेला न्याय द्यायचं काम करा. मी तुम्हाला राजकीय सुद्धा मदत करणार. धैर्यशेठ वानसरेला सुद्धा उपसभापती आपण केलं, मार्केट कमिटीला संधी दिली, दिली नाही असं काही नाही. त्याच्या अगोदर वाडेकरताईंना आपण पंचायत समितीला संधी दिली होती. तांबे साहेबांना तर ते माझ्या अगोदरचं काय, ते माझे राजकीय गुरु होते, बापू होते, बापू होते. पण राजकीय संधी सुद्धा आपल्या गावात देण्याचं काम केलं. खरं वास्तविक पाहता तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी सांगतो की त्यावेळेला खरंच संघर्ष करावा लागला. मी सांगितलं, मला तुम्ही शब्द दिला मंत्री करतो, मला तुम्हाला देता आला नाही, निदान माझ्या तालुक्याला काहीतरी फायदा होऊ द्या. दिलं मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद, मग ते मिळाला हा विचार मी केला नाही किंवा आता मला मिळालं मी यांना कशाला देऊ, काही नाही. त्यांना मुक्तपणानं काम करून दिलं. आता भोळकरांची जबाबदारी राहणार. त्या गोष्टीचा आहे का भोळकरांना फायदा झाला नाही का? वाड्या वस्त्यावर विकास पोचला नाही का? झालेला आहे. मग आता भोळकरांनी हा विचार केला पाहिजे की ज्या माणसामुळे एवढ्या सगळ्या संधी आपल्याला मिळाल्या त्या माणसाच्या मागे उभं राहायचं काम उद्याच्या निवडणुकीमध्ये करायचं. गावात तुमचे काही मतभेद असतील ते गावापुरते ठेवा, ते तालुका पातळीवर आणू नका. तुमच्या ग्रामपंचायत कोणाला उभं करायचं हे मी सांगायला येत नाही.